नमस्कार, महाराष्ट्र लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आम्ही गोरेगाव विधानसभेमध्ये आहोत आणि गोरेगाव तिरोडा विधानसभेमध्ये हिरडामाली इथं आहोत. आज हिरडामाली हा गाव एक हायवेवर गाव आहे आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये एक हिरडामाली हा एक राजकीय गाव आहे. इथं आमदार आहेत, माजी खासदार आहेत आणि नेते आहेत. आज आपण गावकट्टाच्या माध्यमातून आज आगामी विधानसभेच्या संदर्भामध्ये आम्ही विधानसभामध्ये उमेदवार कसा असावा आणि खरंच विधानसभेचा विकास झाला आहे का, आज आमच्यासोबत एक पानठेल्यावर काही आहेत. काका, काय आपलं नाव आणि परिचय काय सांगा?
माझं नाव लक्ष्मीचंद मंगल चौधरी, हिरडामाली.
हिरडामाली किंवा तिरोडा विधानसभेच्या ज्या प्रकारे विकास व्हायचा होता त्या प्रकारे विकास झाला आहे का?
आतापर्यंत तर विकास झालाच नाही आहे हिरडामालीचा. हिरडामालीचाच नाही, माझ्या मतेनुसार तर गोरेगाव आणि तिरोडा विधानसभामध्ये कोणत्याही प्रकारे विकास झालेला नाही.
आणि जो शेतकरी आहे, आज शेतकरी हा खरंच शेतकऱ्यांच्या धानाला भाव, शेतामध्ये पाणी मिळत आहे का?
नाही, भाव तर मिळतच नाही. आणि पाण्याचं कसं आहे, पाणीचा विषय म्हणजे हा थोडासा येतच आहे, तर त्याचा काही विषय नाही आहे.
आणि रोजगाराच्या संदर्भामध्ये युवकांना आणि रोजगारच्या संदर्भामध्ये काय कसं ना, आरोग्याच्या संदर्भामध्ये काय बघता? आरोग्यासाठी काय असं मोठं हॉस्पिटल वगैरे किंवा काही असा मोठा रोजगार निर्माण झाला आहे का?
रोजगार निर्माण तर झालेलाच नाही. आता बेरोजगार इथे एवढे पडलेले आहेत की त्यांना रोजगार मिळालाच नाही आजपर्यंत.
तुम्ही आपला आता आगामी विधानसभेमध्ये उमेदवार कसं बघता आणि उमेदवाराकडून काय अपेक्षा आहे? खरंच नवीन उमेदवार पाहिजे का तुम्हाला?
नवीन उमेदवार तो पाहिजेच, आणि उमेदवार असा पाहिजे की जनतेचा उमेदवार पाहिजे, जनता जाणारा उमेदवार पाहिजे. नाहीतर आता झालेले आहेत असेही 10 वर्ष झाले आता आमच्या गावाला आम्ही आमदाराला ओळखत नाही आणि ह्या हिरडामाली गावाचा एक विकास झालेला नाही. आमदार फंडातून कोणताही काम मला तर आमच्या हिरडामालीमध्ये दिसत नाही. आणि ज्याप्रमाणे ह्या गावामध्ये नेते आहेत त्याप्रमाणे ह्या गावाचा विकास तर झालेलाच नाही, मागासवर्गीय झालेला आहे म्हणतो.
काका, काय सांगाल, नाव तुमचं?
शामराव प्रेमलाल हरिणखेडे, हिरडामाली.
हरिणखेडे साहेब, काय कसं काय तुम्ही बघता आगामी विधानसभेच्या संदर्भामध्ये विधानसभेचा आणि तुमच्या गावाचा विकास झाला आहे का?
नाही, सध्या आमच्या इकडे तर काही विकास नाही आहे. आतापर्यंत जेवढे आमदार आहेत आपल्या इकडे, रहांगडालेजी पण आहेत, पण आपल्या इकडे गोरेगाव तालुक्यामध्ये तर विकास झालेलाच नाही आहे.
विधानसभेमध्ये तर काही काम झालेलं नाही अजूनपर्यंत आणि 10 वर्षापासून आमदार राहिलेला माणूस आजपर्यंत आमच्या गावात आलेला नाही आहे आणि काही काम दिसत नाही. जसं एकतरी काम दिसलं पाहिजे आमच्या गावामध्ये, तसे काही काम दिसत नाही. राजनैतिक गाव असून आमच्या गावामध्ये आले नाही आहेत नेता आणि इलेक्शनच्या वेळेस बरोबर येतात. आणि हे लाडली बहिणाची जी योजना काढलेली आहे त्याच्यामध्ये सर्व लोक बँकेमध्ये KYCसाठी जातात आणि परत येतात. 2-4 दिवस तोच काम चालते त्यांना आणि त्या म्हणजे रोडापर्यंत लाईन लागलेली असते, पण तिथं कर्मचारी काम बरोबर करत नाही आणि आमदार वगैरे कोणी असे आलेले नाही, तिथं नेता वगैरे कोणी आले नाही की कर्मचाऱ्याला म्हणायचं की तुम्ही काम काही गडबडीत नको करून शांतपणे जाणीवपूर्वक करावे, असे काही म्हणत नाही. आणि कोणीही आजपर्यंत नेता आलेला नाही तिथं. रोज 2-4 महिला बेहोश पडतात.
अच्छा, मला सांगा, जे लाडली बहिणाच्या माध्यमातून जे बँकेमध्ये जे गर्दी आहे, गर्दीपासून हे कुणीतरी नेते मंडळी ते येऊन बघत नाही, तर इथं सर्वसाधारण लोकांना खूप प्रॉब्लेम होते.
नाही बघत नाही. हां, सर्वसाधारण लोकांना प्रॉब्लेम आहे. आणि कसं आहे, KYCचं काम तर 1-2 दिवसामध्ये झालेलं पाहिजे, पण तो 8-8, 10-10 दिवस पेंडिंगला राहते पेंडिंगला. माझी स्वतःची मावशी गेली होती, 2-4 दिवस वापस परत आली आणि तिच्या अजूनपर्यंत KYC झालेलं नाही.
रोड रस्त्याच्या बाबतीत काय बघता?
रोड वगैरे काही नाही आहे इकडे. रोडाची तर पुष्कळ आपल्या इकडे अडचण आहे. जिथं रोड बनवायचे होते तिथं काही लक्ष देत नाही.
आमदार फंडातून तर काही झालेलं नाही.
वोटिंग आली तर त्यांना गाव दिसतात आणि लोक दिसतात, त्यांच्यानंतर त्याची का सुविधा आहे, काय करायचं ते काही दिसत नाही.
तुमच्या परीने विकास कसा व्हायला पाहिजे होता?
विकास म्हणजे काय, विकास केला तर तो दिसायला पाहिजे.
आतापर्यंत काही विकास झाला नाही.
नाही नाही, आपल्या इकडे तर नाही आहे. गोरेगाव तालुक्यामध्ये तर काही विकास नाही आहे.
यावेळी उमेदवार तुम्हाला कसा पाहिजे आणि कसा बघता उमेदवार असे?
हा उमेदवार काय आहे, पक्षाचा जो बी असो पण चांगला उमेदवार पाहिजे, नवीन पाहिजे, होनहार पाहिजे, करणारा पाहिजे, लोकांची गोष्ट ऐकणारा पाहिजे. नाहीतर का उमेदवार झाले त्यानंतर ते कुठे निघून जातात, तिकडे गावाकडे पाहतच नाही.
काका, काय काय तुमचं नाव काय काय?
माझं नाम श्यामलाल पोतन बुपचे, हिरडामाली.
बोपचे साहेब, हिरडामालीचा आणि जो गोरेगाव तालुका आहे, गोरेगाव तालुकाचा आणि हिरडामालीचा विकास झाला आहे का?
हां, विकास म्हणला तर काय, विकास जो व्हायला पाहिजे तो झालेला नाही आहे. कारण की रोजगार इथे बेरोजगार पुष्कळ आहेत आपल्या इकडे. या हाताला काम पाहिजे, काही मोठा उद्योग आणला पाहिजे याच्या नेता लोकांना. म्हणजे मजूर वर्ग आहे तो इकडे तिकडे शेतामध्ये जाते, त्याला फुकटचा भेटला, अरे आता कोण जाते तिकडे, रोजी भेटून राहिली इकडे, फुकटाचा भेटून राहिला. आणि आता लाडली बहिणाचा लागला त्याच्या हिशोबाने ठीक आहे. पण हे मला वाटते की हे म्हणजे येणारे इलेक्शन आहेत या मुद्द्यावरून ते आपल्याला आता देऊन राहिले. पण आता हे बेरोजगार आहे त्यांच्यासाठी काहीतरी मोठा उद्योग पाहिजे आपल्या गोंदिया जिल्ह्याला, मतलब आहे का नाही.
धानाला, शेतकऱ्यांच्या धानाला भाव मिळते का?
आता भाव तो आधारभूत किंमत आहे ते गव्हर्नमेंटचे त्या हिशोबाने मिळते, पण त्याचं वाढ होण्यास पाहिजे.
शेतकरी सुजलाम सुफलाम आहे?
सुजलाम सुफलाम आता सध्या तरी काही म्हणता येणार नाही, काऊन की त्याच्या धानाला रेट आणि त्या मजुरीचा त्याचा जो रेशो आहे आपला वावरातला, म्हणजे शेतात मजूर जातात त्यांच्या हिशोबानं त्याला म्हणजे परवडत नाही किसान मजूर.
आणि ज्याप्रमाणे रोजगाराचा विषय आहे, त्या रोजगाराच्या विषयाच्या बाबतीत विधानसभेमध्ये रोजगार आहे का आपल्या?
विधानसभेमध्ये काय रोजगार आहे? काहीच नाही आहे. कामच नाही आहे तर कुठे जाणार आहे ते बेरोजगार लोक? असं आहे ना.
मुंबई पुन्हा पडते.
सर्व नागपूरला जातील, मुंबईला जातील, पुण्याला जातील, गुजरातला जातील. असं आहे परिस्थिती.
तुम्हाला ह्यावेळी उमेदवार नवा असावा?
नाही, उमेदवार नवा असावा, झुंजारू असावा, तर सर्व काय त्याच्या निवडून आल्यानंतर तो कसा काम करतो त्याच्यावर अवलंबून असते. असं आहे ना. इथं काय आहे, सर्व आपापले सांगतात इलेक्शन पुरती, नंतर मग आपला भुलून जाते.
काका, काय परिचय, काय काय नाव आहे?
मी रवींद्र पारधी.
पारधी साहेब, आगामी विधानसभेच्या संदर्भामध्ये काय कसं काय बघता तुम्ही विधानसभेला?
साहेब, असं आहे, मला राजनीतीबद्दल तेवढे कळत तर नाही, पण कसं आहे, कोणताही नेता असो, कोणताही आपला प्रतिनिधी जनसेवेसाठी उपलब्ध पाहिजे. कोणतेही काम आणून दिले पाहिजे आपल्या क्षेत्रात बेरोजगारी कमी करण्यासाठी. आपल्या गावामध्ये MIDC आहे. MIDC एकही असे कारखाने नाही आहेत की इथले ग्रामीण लोक तिथं काम करू शकतात.
गोरेगाव आता MIDCच्या तुम्ही नाव घेता, MIDC म्हणजे ज्याप्रमाणे MIDC हे मोठी पाहिजे, ज्याप्रमाणे रोजगार पाहिजे, त्या रोजगार वगैरे नाही आहे का?
आणि रोजगार म्हणजे कसं आहे की एखादा मोठा कारखाना आहे कोणत्या, जसं की आता आपल्याकडे शिकले पडले माणसं आहेत, त्यांच्या हिशोबानं एखादा मोठा कारखाना, काही कॅम्प्युटरवाले लोक असे लागतील, असे कारखाने नाही आहेत आपल्या इकडे. काय ते म्हणजे ते असे लेबर वर्गाचे फक्त ते झाडू पोछेवाले काम आहेत तिथे, दुसरं काही नाही.
सगळ्यात
कचरा कंपनी आलेली आहे, तिथं कुणी मजदूर काम करू शकत नाही.
आमच्या तिरोडाला अदानी पॉवर प्लॅन्ट, त्या बघता कसं काय बघता?
नाही, पॉवर प्लांटचं ठीक आहे. पॉवर प्लांटमध्ये खूप आपले शिकले पडले माणसं काम करून राहिले तिथं. पण कसं आहे, सध्या आपल्या गोरेगाव क्षेत्रात, गोरेगाव तालुक्याला एकही असा काम नाही की इथला एखादा शिकलेला माणूस काम करू शकतो. त्याला मुंबई किंवा नागपूर जावं लागते.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.